मित्रांनो, रात्रीचे 12 वाजलेले आहेत आणि किर्रसा अंधार आहे.
आ रहे हैं हम लोग बिल्डिंग के नीचे
जवळजवळ कमरे इतकं पाणी आहे, कमरे इतकं तुम्ही इमॅजिन करू शकत नाही. आणि आमच्याकडं हा बघा बिस्लरी कॅन आहे, हा बघा. हे बघा मित्रांनो, तुम्ही पाहू शकता जवळजवळ हे बघा एक कोटा एवढं पाणी आहे, कोटा एवढं पाणी आहे बघा या कॉलनीमध्ये. Reynolds colony, Reynolds water park. तुम्ही बघू शकता मित्रांनो, सिव्हिल डिफेन्सचे जवान
इथे पण झाड पडले.
आणि ही अशी झाडी आहे इथे, किर झाडी आहे. तुम्ही पाहू शकता झाडं पण पडलेली आहेत. या इथून मार्ग काढायचा म्हणजे अंधारातून दिसत नाही. अवकाश पाय आपटावं लागतं कारण की सापांची पण भीती आहे. मित्रांनो जय हिंद. तर आपण आता सिव्हिल डिफेन्सचे जवान, मी सिव्हिल डिफेन्सचा कमांडर आहे गिरीश शिंगाडे आणि माझ्याबरोबर आहेत सिव्हिल डिफेन्सचे कंट्रोलर निर्मल साहेब आणि आमच्याबरोबर सिव्हिल डिफेन्सचे कमांडर आहेत बळीराम फुलझेले. आम्ही तिघेजण आता वरळी क्वार्टर्समधून निघालेलो आहोत. पाण्याची नीड आहे वडाळ्याला. तर आता जवळजवळ 40 लिटरचं कॅन आम्ही घेऊन निघालेलो आहोत. पहिले आझादनगरला जाणार आणि मग तिथून एक जवळजवळ कमरेच्या वर पोटा एवढं तरी पाणी असेल, त्या पाण्यातून आम्हाला ट्रॅव्हल करायचं आहे. आणि तिथे त्यांच्याकडे लाईट्स नाही, पाणी नाही, तर तिथे आम्ही पाणी पोचवणार आहोत. रात्रीचे आता 10:40 झालेले आहेत. चला जय हिंद. तर नमस्कार मित्रांनो, आम्ही आता 40 लिटरचं कॅन घेऊन आम्ही निघालेलो आहोत. सिव्हिल डिफेन्सचे जवान हे बघा. चला मित्रांनो, तुम्ही पाहू शकता हा आहे आझादनगरचा ब्रिज आहे. आम्ही आता चाललेलो आहोत BPT quarters, Mumbai port authority. इथे खाली बघा, या कॉलनीमध्ये थोडी पण लाईट नाही आणि हे पाणी बघा, दिसतंय का मित्रांनो?
हा मित्रांनो आहे रेनॉल्ड्स कॉलनीचा एरिया. हा इथून पूर्ण पाणी भरलंय, पूर्णच्या पूर्ण पाणी भरलंय. हे बघा. आणि आम्हाला हा पूर्ण रोड क्रॉस करून जायचं. हा, पूर्ण लाईट्स नाही, पूर्ण कॉलनीमध्ये लाईट्स नाही. बरेच लोक इथे अडकलेत. तर बघा मित्रांनो, आम्ही आता सिव्हिल डिफेन्सचे जवान बॅटरी आणायला गेले साहेब. गाडीमध्ये त्यांच्या टॉर्च आहे, ते येतील आणि आम्ही आता हा प्रवास चालू करतो. चला, जय हिंद. हा बघा, पाहू शकता, हा आहे ब्रिज. हा बघा, हे बघा मित्रांनो, तुम्ही पाहू शकता जवळजवळ हे बघा, एक कोटा एवढं पाणी आहे, कोटा एवढं पाणी आहे बघा या कॉलनीमध्ये. Reynolds colony, Reynolds water park. तुम्ही बघू शकता मित्रांनो, सिव्हिल डिफेन्सचे जवान
इथे पण झाड पडले.
आणि ही अशी झाडी आहे इथे, किर झाडी आहे. तुम्ही पाहू शकता झाडं पण पडलेली आहेत. या इथून मार्ग काढायचा म्हणजे ह्या वायर्स बियर्स आहेत, अंधारातून दिसत नाही. अहो कसा, हां, अरे सोड ना भाई, पाय आपटावं लागतं कारण की सापांची पण भीती आहे इथे. ही झाडे आहेत बघा. साहेब थोडी बॅटरी मागेला मारा. चला हा मित्रांनो, ही झाडी आहे.
मागे पुढे चला तुम्ही. ऐकू नाही रस्ता.
हाय हाय, जाऊ का मी? पाया पड रे, फक्त पाया पड.
ऐका या, थोडं थोडं जा, एकदम पुढे जाऊन
चला, हा पाया पड, पाया पड, भुललेले पाया पड. हा
पाण्यात चला आता.
तर मित्रांनो, ही अशी परिस्थिती आहे वडाळा Reynolds colony.
इथं पूर्ण बंद झाला ना, पूर्ण बंद झालाय.
हा पूर्ण एक मिनिट, हा आपटत चाललो आहे. अरे मित्रांनो, आता तिथं तर ब्लॉक झालेला आहे, इथे आम्ही चाललो आहे पुढे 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 पुढे. कट्ट्याच्या डायरेक्ट खाली उतरायचं आहे. जवान जवान जवान. हां, सो आता हे इथे आलेलो आहे. हे बघा, या कट्ट्यापर्यंत आहे, इथपर्यंत पाणी आहे आणि इथून डायरेक्ट कट्टा आहे खाली उतरायला. हो जवान, हा आहे साहेब, इथे जागा आहे. ठीक आहे ठीक आहे, हा आहे आहे जागा आहे.
पण नाही नाही, कॅन तिथे आहे, पण कॅन तिथे आहे ना. नाही या, काय नाही, सेफ आहे. थोडं झाडी आहे इथे. ये ये, सरळ असाच ये. सावकाश खाली उतरावं लागेल आता पाण्यातून. चल. हे बघ इथे ना, हे बघ इथं कट्टा आहे बघ, हे बघ इथं कट्टा आहे आणि खाली उतर.
किती लांब आहे?
ये इथं ठेव, इथं ठेव, इथं ठेव.
नाही, ठेवायचं कशाला खाली?
नाही, कॅन ठेव, कॅन ठेव, कॅन ठेव, मी सांगतो तुला.
नको. इथे पण एक पायरी आहे.
अरे खाली आहे पूर्ण ते, ऐक जरा, पायरी नाही, खाली आहे ते.
हे बिल्डिंग किती लांब आहे?
बिल्डिंग इथून लांब आहे.
चला, ह्याच्यावर चला ना बाबा.
खाली तिकडे जाऊ नको हा. ये. हा, जा इकडे.
मोबाईल बंद करू.
नाही, चला. नाही, इथे कट्टा आहे ना साहेब, थोडा हे करा या साईडला.
कशावरून चला, पाय उचलून नका, पाय.
नाही, पाय उचलतच नाही. नाही, बॅटरी पुढे आहे ना घेऊन, पुढे आहे घेऊन, तुम्ही पुढे चला.
हा, तुम्ही पुढे चला, आम्ही मागे.
हा, फक्त इथे कट्टा बघा, इकडे थोडासा लाव बॅटरी बघा, तो कट्टा दिसला.
हो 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 दिसला.
हा चला, सावकाश सावकाश साहेब, तुमच्या मागे मागे चालू.
तुम्ही जाऊन गेला ना.
ही परिस्थिती आहे. डिस्पेन्सरी, वडाळा डिस्पेन्सरीच्या इथे आम्हाला जायचं आहे. रात्रीचे आता हे 12 वाजलेले आहेत मित्रांनो. नाही, गोण आहे ते.
झालं, चालू होईल.
खाली बघ रे, सांभाळ, वेल आहे, वेल आहे, वेल.
हाँ हाँ, आया सर, पानी से आ रहे हैं लोग, हम लोग बिल्डिंग के नीचे आया.
मित्रांनो, रात्रीचे 12 वाजलेले आहेत आणि किर्रसा अंधार आहे. जवळजवळ कमरे इतकं पाणी आहे, कमरे इतकं, तुम्ही इमॅजिन करू शकत नाही.
आया ना.
आणि आमच्याकडं हा बघा बिस्लरी कॅन आहे, हा बघा, हा बिस्लरी कॅन आहे. आणि अजून एक जवळजवळ 40 लिटरचं पाणी आहे आमच्याकडे. आणि आम्ही आता जवळजवळ एक डिस्पेन्सरीच्या इथे पोहोचलेलो आहोत. चला, पुढचा प्रवास. जय हिंद, जय हिंद. काय दिसत नसेल मित्रांनो, पण हे बघा, हे इथे वरून आम्हाला एक टॉर्च दाखवत आहे. कोण आहे? जवान आहे. वरून आम्हाला टॉर्च दाखवत आहे. हे बघा. आज आवाज करा, आज आवाज करा. हे भारत माता के लाल, सिव्हिल डिफेन्स कंट्रोलर निर्मल साहेब, सिव्हिल डिफेन्स कमांडर जवान बळीराम फुलझेले आणि गिरीश शिंदे. संजीवनी बिल्डिंगमध्ये आम्ही आता एंटर करतो.
राइट टाइम पे, करेक्ट टाइम पे आ गए, इतना जोखिमों के साथ। कमर में पानी से आ गए पूरा और पूरा झाड़ और उधर कंस्ट्रक्शन का रास्ता भी पूरा ब्लॉक किया है.
पूरा कमर भर पानी है, लाइट नहीं है, कुछ नहीं वहाँ पे. पानी पानी नहीं है, लाइट नहीं है बिल्डिंग में. चलिए दोस्तों, फिर से निकलना है, वही कमर भर का पानी है. <laughs> चलो, जय हिंद. पुन्हा आम्ही आता पाणी देऊन तर निघालोय. हा टास्कच आहे सगळा. ही अशी झाडी आहे मित्रांनो, हे बघा. Reynolds colony. प्रशासनाने त्या कॉलनीवर लक्ष दिलं पाहिजे, कारण की दरवर्षीचा प्रॉब्लेम आहे हा. मित्रांनो, पाहू शकता, 40 लिटर पाणी आम्ही पोचवून संजीवनी बिल्डिंगमध्ये आम्ही आता परतीचा वाट पकडलाय. जवळजवळ वाजलेत 12:20 रात्रीचे. ही हालत आहे. चला, भारत माता की जय, जय हिंद, जय महाराष्ट्र. हा, आलो आम्ही. हा बघा,
भाई.
बळीराम फुलझेले, सिव्हिल डिफेन्स कंट्रोल.
सिम्बॉल घ्या, सिम्बॉल घ्या आपला. एवढ्या पावसात महत्वाचा सिम्बॉल, महत्वाचा आपला.
या. अरे बघा, ऑपरेशन आम्ही सक्सेसफुल केलेलं आहे. एक 40 लिटर पाणी आम्ही संजीवनी बिल्डिंगमध्ये रात्रीचे 12:30 वाजलेत आणि आता आम्ही परतीची वाट पकडले वरळीला. चला, भारत माता की जय, जय हिंद, जय महाराष्ट्र.